नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सप्टेंबर महिन्याचे चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि व्हिडिओच्या शेवटी टेस्ट क्वेश्चन दिला जाईल, तर त्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, क्वॅडची दोन हजार चोवीसची बैठक खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? तर क्वॅडची दोन हजार चोवीसची बैठक ही अमेरिका या देशात पार पडलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील दिलेले विधान चुकीचे विधान कोणते आहे ते ओळखायचे आहे आपल्याला. तर दिल्लीच्या नवनियुक्त मुख्यमंत्री आतिशी मार्लेना झालेले आहेत. त्यानंतर आतिशी मार्लेना दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. तिसरा, आतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. आणि चौथे, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून त्यांनी दिल्ली मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारला. तर यापैकी चुकीचे विधान कोणते हे ओळखायचे आहे. तर ड ऑप्शन क्रमांक ड हे चुकीचे विधान आहेत. तर यामध्ये चुकीचे विधानची जर आपण ऑप्शन बघितला तर ऑप्शन क्रमांक चार फक्त ड हा ऑप्शन चुकीचा आहे, बाकीचे तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत. दिल्लीच्या नवनियुक्त मुख्यमंत्री आतिशी मार्लेना झालेले आहेत. त्यानंतर दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत आणि आतिशी मा आतिशी मार्लेना ह्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतीच सत्त्याण्णव्या ऑस्कार पुरस्कारासाठी भारतातर्फे लापता लेडीज चित्रपटाची निवड करण्यात आली. या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर लापता लेडीज या चित्रपटाचे दिग्दर्शक किरण राव हे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, डी एफ एकेचाळीस या आंतरखंडीय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी नुकतीच कोणत्या देशाने घेतली आहे? तर चीन या देशाने डी एफ एकेचाळीस या आंतरखंडीय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्यायची आहेत. तर पाच विधान दिलेले आहेत. पहिलं विधान श्रीलंका, आता यापैकीचे चुकीचे विधान कोणते आहे हे ओळखायचे आहेत. तर श्रीलंकेचे नवनियुक्त अध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके. त्यानंतर श्रीलंकेचे नवनियुक्त पंतप्रधान हरिणी अमरसूर्या, श्रीलंकेच्या हरिणी अमरसूर्या त्यानंतर सोळाव्या पंतप्रधान ठरले आहेत. हरिणी अमरसूर्या ह्या सोळाव्या पंतप्रधान ठरले आहेत आणि अनुरा कुमार दिसनायके श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष ठरले आहेत आणि हरिणी अमरसूर्या श्रीलंकेच्या तिसऱ्या महिला पंतप्रधान ठरले आहेत. तर यापैकी चुकीचे विधान कोणते हे ओळखायचे आहे. तर यापैकी तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी एकही चुकीचे विधान नाही आहेत, सर्वच बरोबर विधान आहेत. आपला पुढचा प्रश्न, कोणत्या रोजी केंद्र सरकारने अंदमान आणि निकोबार बेटांची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे श्री विजयापुरम असे नाव नामकरण केले आहे? तर आपल्याला डेट आठवायची आहे. तर चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने अंदमान आणि निकोबार बेटांची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअरचे श्री विजयापुरम असे नामकरण केले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायचे आहे. तर भारतातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन अहमदाबाद ते भुज या दरम्यान सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धावली. त्यानंतर वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल कसे करण्यात आले? त्यानंतर वंदे वंदे मेट्रो ट्रेनचा prototype rail coach factory R F R C F Kapurthala आणि integral coach factory I C F चेन्नईद्वारे तयार केला जात आहे. तर वरील सर्व विधाने बरोबर. तर कोणते विधान बरोबर आहे हे आपल्याला ओळखायचे आहे. तर वरीलपैकी सर्व विधाने बरोबर आहेत. भारतातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन ट्रेन ही अहमदाबाद ते भुज या दरम्यान सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धावली आहे. त्यानंतर वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल करण्यात आली आहे आणि वंदे मेट्रो ट्रेनचा prototype rail coach factory R C F Kapurthala आणि इंटी integral coach factory I C F चेन्नईद्वारे तयार केला जात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायचे आहे. तर पहिला विधान आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे दोन हजार चोवीसपासून सहा जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर चोवीस दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रात एक ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर यापैकी योग्य विधान कोणते आहे हे ओळखायचे आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन तर ऑप्शन क्रमांक तीन अ आणि ब दोन्हीही विधान बरोबर आहेत. तर आपले दोन्हीही ऑप्शन बरोबर आहेत. संयुक्त राष्ट्र संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे दोन हजार चोवीसपासून सहा जुलै हा दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे आणि दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रात एक ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, नवे हवाई दल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमरप्रीत सिंह यांची नवे हवाई दल म्हणून नवे हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेले सीताराम येचुरी या खालीलपैकी कोणत्या पक्षाचे सरचिटणीस होते? तर या तर ते भारतीय कम्युनिस्ट पक्ष सरचिटणीस होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा एकशे एक वा नवीन सदस्य देश म्हणून कोणता म्हणून कोणत्या देशाला मान्यता देण्यात आली?
तर या क्वेश्चनचे आन्सर आहे नेपाळ. नेपाळ या देशाला आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा एकशे एकशे एकवा नवीन सदस्य देश म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी तयार केले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रसाद गवळी. प्रसाद गवळी यांनी दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह तयार केले केले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायचे आहे. तर सिडकोचे नवीन अध्यक्ष संजय शिरसाट हे झालेले आहे. त्यानंतर बंदर मंत्रालय ब्रँड अँबॅसेडर मनु भाकर झालेले आहेत. त्यानंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो नवनियुक्त महासंचालकपदी एन सी बी अनुराग गर्ग यांची नियुक्ती झालेली आहे. तर आणि वरीलपैकी सर्व बरोबर. तर या प्रश्नाचे आन्सर वरील सर्व बरोबर आहे, कारण की सिडकोचे नवीन अध्यक्ष संजय शिरसाट हे झालेले आहेत आणि बंदर मंत्रालय अँड ब्रँड अँबॅसेडर म्हणून मनु भाकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो नव नवनियुक्त महासंचालकपदी अनुराग गर्ग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्कारामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे कहाटे. कहाटे गाव गाव जे की पुणे या जिल्ह्यामध्ये येते, त्या गावाला अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्काराने प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात आला? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्यायची आहेत आपल्याला. आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंह यांची निवड करण्यात आली. त्यानंतर या पदावर निवड झालेले पहिले भारतीय आहेत आणि नेमबाज म्हणून ते पाच वेळा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाले होते. तर यापैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर यापैकी ऑप्शन क्रमांक चार अ ब क हे सर्व विधान बरोबर आहेत. आशियाई ऑलिम्पिक स्पर्धे परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंह यांची निवड झाली आहे आणि या पदावर झालेले ते पहिलेच भारतीय आहेत आणि त्यांनी नेमबाज म्हणून पाच वेळा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धेबाबतची विधाने लक्षात घ्यायची आहेत. महिला गट पहिला विधान आहे, महिला गट विजेता अरिना सबालेन्का बेलारूस आणि पुरुष गट विजेता यानिक सिनर जे की इटलीचे आहेत. तर येथील दोन्ही ऑप्शन ऑप्शन क्रमांक तीन अ आणि अ आणि ब बरोबर आहेत. म्हणजेच महिला गट विजेता अरिना सबा महिला गट विजेता अरिना सबालेन्का जे की बेलारूसचे आहेत आणि पुरुष गट विजेता बाल यानिक सिनर जे की इटली या देशातील आहे.
जे की दोन हजार चोवीसच्या अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धे स्पर्धेचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतीच तेवीसव्या विधी आयोगाची स्थापना करण्यात आली. या विधी आयोगाचा कार्यकाळ किती आहे? तर या आयोगाचा कार्यकाळ हे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंतचा. नुकताच एकतीसव्या निधी आयोगा विधी आयोगाची स्थापना करण्यात आली असून त्या आयोगाची कार्यकाळ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंतचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कितवी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद मुंबई येथे पार पडली? तर मुंबई येथे सत्तावीसवी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद पार पडलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, रेल्वे बोर्डाचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? तर सतीश कुमार हे रेल्वे बोर्डाचे नव नवनियुक्त अध्यक्ष बनलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून रिकाम जागा यांची नियुक्ती करण्यात आली. तर डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अपराजिता विधेयक दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या राज्याच्या विधान परिषदेत पा पास करण्यात आले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पश्चिम बंगाल. त्यानंतर पुढचा प्रश्न, आदिवासी समाजासाठी महाराष्ट्रातील रिकामी जागा या जिल्ह्यात स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. तर पालघर या जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजासाठी महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्यात स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण असे अत्यंत महत्त्वाचे सप्टेंबर महिन्यातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार बघत आहोत. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा प्रश्न, वरुण दोन हजार चोवीस हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर हा वरुण दोन हजार चोवीस युद्ध सराव हा भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान पार पार पडलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले नॅचरोपॅथी कॉलेज कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात येणार आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिले नॅचरोपॅथी कॉलेज सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओद्वारे जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून कोणत्या देशाची घोषणा करण्यात आली? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर आहे जॉर्डन. जॉर्डन या देशाची पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून घोषणा करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती दैनंदिन चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, तर ते बघितले नसेल तर तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, जीवाश्म पार्क कोणत्या राज्यात साकारले जाणार आहे? तर सिक्कीम या राज्यात जीवाश्म पार्क साकारले जाणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रसिद्ध तिरुपती बालाजी लाडू प्रसादाला रिकाम जागा यावर्षी भौगोलिक मान मानांकन जी आय प्राप्त झाले. तर दोन हजार चौदाला प्रसिद्ध तिरुपती बाला बालाजी लाडू प्रसादाला दोन हजार चौदामध्ये भौगो भौगोलिक मान मानांकन जी आय प्राप्त झाले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्यायची आहे आपल्याला. स्क्वॉड्रन लीडर मोहना सिंग या एलिट अठरा फ्लाइंग बुलेट्स स्क्वॅड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला ठरली आहे. त्यानंतर ती भारताची स्वदेशी make in India L C A Tejas fighter jet squadron चालव चालवते. त्यानंतर मोहना सिंह राजस्थान राज्यातील आहे. तर यापैकी फक्त ब हे ऑप्शन क्रमांक दोन फक्त ब हे बरोबर आहे, बाकीचे दोन्ही चुकीचे आहे. जी मोहना सिंह आहे ती भारताची स्वदेशी मे made in India L C A Tejas fighter jets squadron चालवते. त्यानंतर पुढचा प्रश्न, रिकाम जागा यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला. तर त्या ऑप्शनचे या या प्रश्नाचे आन्सर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, वंदे मातरम ट्रेनची पहिली आदिवासी असिस्टंट लोको पायलट ऋतिका तिंकी कोणत्या राज्यातील आहे? तर त्या झारखंड या राज्यातील आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, केकी दारूवाला यांच्याबद्दलची विधाने लक्षात घ्यायची आपल्याला. तर पहिलं विधान आहे, प्रसिद्ध कवी यांचे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सत्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यानंतर त्यांचा पहिला काव्यसंग्रह अंडर ओरायन एकोणीसशे सत्तरमध्ये प्रकाशित झाला. त्यांचा ॲप्रिसिएशन इन एप्रिल या पुस्तकासाठी त्यांना उत्तर प्रदेश सरकारचा पुरस्कार प्राप्त. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आणि दोन हजार चौदाला पद पद्मश्री प्राप्त. तर कोणते विधान बरोबर आहेत हे आपल्याला ओळखायचे आहे. तर ऑप्शन क्रमांक चार अ ब क ड ई पाचही ऑप्शन हे बरोबर आहेत. प्रसिद्ध कवी त्यांचे केकी दारूवाला हे एक प्रसिद्ध कवी आहे. त्यांचे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सत्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांचा पहिला काव्यसंग्रह अंडर ओरायन एकोणीसशे सत्तरमध्ये प्रकाशित झाला होता. त्यांचा ॲप्रिशिएशन इन एप्रिल या पुस्तकासाठी त्यांना उत्तर प्रदेश सरकारने पुरस्कार प्राप्त आहेत. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहेत आणि दोन हजार चौदाला त्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्यायची आपल्याला.
पहिले विधान आहे, दोन हजार चोवीस पंचवीसची दुलीप ट्रॉफी इंडिया संघाने इंडिया बी संघास हरवून जिंकली. त्यानंतर दोन हजार चोवीसची दुलीप ट्रॉफी एकसष्टव्या क्रमांकाची होती. त्यानंतर यावर्षी या स्पर्धेत India A B C D असे चार संघ सहभागी झाले होते आणि दोन हजार चोवीस पंचवीसची स्पर्धा प्रथमच पॉईंट्स फॉर्ममध्ये खेळवण्यात आली. तर या क्वेश्चनचे आन्सर सांगायचे आहे. तर या क्वेश्चनचे आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, अ ब क ड हे चारही ऑप्शन बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या दादासाहेब फाळके पुरस्काराबाबतची विधाने लक्षात घ्यायची आहे आपल्याला. तर पहिलं विधान आहे, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेल्या दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार बावीस वर्षी आहे. त्यानंतर दोन हजार बावीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर. त्यानंतर सदर पुरस्कार चोपन्नाव्या क्रमांकाचा आहे. त्यानंतर चौतीस सत्तरव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात या पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार आहे. त्यानंतर दोन हजार तेवीसचा मिथुन चक्रवर्ती यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त. तर यापैकी कोणते विधान चुकीचे आहे हे सांगायचे आहे. तर या यापैकी ऑप्शन क्रमांक चार ई विधान हे चुकीचे आहे. बाकीचे अ अ बाकीचे अ ब क ड हे विधान बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायचे आपल्याला. पर्यटन मंत्रालयाने आयोजित केलेल्या सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धेच्या दोन हजार चोवीसच्या आवृत्तीमध्ये मणिपूरच्या आंद्रा गावाला हेरिटेज श्रेणीतील सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून निवडण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन एकोणीसशे ऐंशी पासून साजरा केला जातो आणि दोन हजार चोवीसच्या पर्यटन दिनाची थीम ही पर्यटन आणि शांतता होती. आणि ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व विधाने बरोबर. तर या क्वेश्चनचे आन्सर आहे वरील विधाने सर्व बरोबर आहेत. म्हणजेच पर्यटन मंत्रालयाने आयोजित केलेल्या सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धेच्या दोन हजार चोवीसच्या आवृत्तीमध्ये मणिपूरच्या आंद्रो गावाला हेरिटेज श्रेणीमधील सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव म्हणून निवडण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीतील सर्वोत्कृष्ट गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आणि सत्तावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा दिन एकोणीसशे ऐंशी पासून साजरा केला जातो आणि या वर्षीची थीम होती पर्यटन आणि शांतता. त्यानंतर पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश सरकारचा दोन हजार तेवीसचा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार कोणाला प्र प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार के एस चित्रा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारत देश या यादीत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत देश हा एकोणचाळीसव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात वडील मुख्यमंत्री आणि मुलगा उपमुख्यमंत्री आहे? तर तामिळनाडू या राज्यात वडील मुख्यमंत्री व मुलगा उपमुख्यमंत्री आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जनतेमार्फत न्यायाधीशांची निवड करणारा जगातला पहिला देश कोणता?
तर मेक्सिको हा देश जनतेमार्फत न्यायाधीशांची निवड करणारा जगातील पहिला देश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर हे आत्मचरित्र सुशीलकुमार शिंदे यांचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नीरज चोप्राने डायमंड लीग दोन हजार नीरज चोप्राने डायमंड लीग स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये रिकाम जागा मीटर भाला फेकला. तर किती मीटरचा भाला फेकलेला आहे? तर त्यांनी एकूण सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटर भाला फेकलेला आहे. भारताची पहिली शुक्रयान मोहीम यावर्षी प्रक्षेपित होणार आहे. तर कोणत्या वर्षी प्रक्षेपित होणार आहे? तर भारताची पहिली शुक्रयान मोहीम ही मार्च दोन हजार अठ्ठावीस रोजी प्रक्षेपित होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या अर्ध्याकृती ब्रॉन्झ धातूंच्या शिल्पांचे लोकार्पण रिकाम जागा या जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आले. तर कुठे करण्यात आलेले आहे? नाशिक या जिल्ह्यामध्ये करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई चॅम्पियनशिप हॉकी करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस बाबतची विधाने लक्षात घ्यायची आहे आपल्याला. तर पहिलं विधान आहे, दोन हजार चोवीसची स्पर्धा सातव्या क्रमांकाची होती. सदर स्पर्धा चीन देशात पार पडली. भारतीय संघाने ही स्पर्धा चीनला हरवून जिंकली आणि भारताने ही स्पर्धा पाच वेळा जिंकली. तर खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे हे ओळखायचे आहे. तर ऑप्शन क्रमांक एक फक्त अ हे चुकीचे विधान आहेत, तर बाकीचे ब, क, ड हे विधान बरोबर आहेत. सदर आशियाई चॅम्पियन हॉकी करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस ही सदर स्पर्धा चीन देशात पार पडलेली आहे. त्यानंतर भारतीय संघाने ही स्पर्धा चीनला हरवून जिंकलेली आहे आणि भारताने ही स्पर्धा पाच वेळा जिंकलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदाचे एकत्रीकरण करून या पदाचे नवीन नाव करण्यात आले. तर कोणते नाव करण्यात आलेले आहे? तर या पदाचे नवीन नाव ग्रामपंचायत अधिकारी म्हणून करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, हवामान अर्थसंकल्प मांडणारी राज्यातील पहिली महानगरपालिका कोणती? तर पिंपरी चिंचवड ही हवामान अर्थसंकल्प मांडणारी राज्यातील पहिली महानगरपालिका आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, व्हिएतनाम येथे आलेल्या यागा चक्रीवादळाचा फटका बसल्यानंतर येथील लोकांना मदत करण्यासाठी भारतातर्फे रिकाम जागा अभियान राबविण्यात आले. तर भारतातर्फे कोणते अभियान राबवण्यात आलेले आहे? तर ऑपरेशन सद्भावना ही अभियान राबवण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या आयफा पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार कोणास मिळाला? तर राणी मुखर्जी यांना दोन हजार चोवीसच्या आयफा पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात आगामी होणाऱ्या पंधराव्या विधानसभेसाठी रिकाम जागा ही टॅगलाईन निवडणूक आयोगाने दिली.
तर आमचा महाराष्ट्र आमचं मतदान ही टॅगलाईन महाराष्ट्र आगामी होणाऱ्या पंधराव्या विधानसभेसाठी दिलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महिला औद्योगिक वसाहत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर नागपूर या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे महाराष्ट्रातील पहिली महिला औद्योगिक वसाहत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जीवाश्म पार्क कोणत्या राज्यात स्वीकारले जाणार आहेत? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.